मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेचसेच व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी देत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आपल्या सगळ्यांसाठी सुरू झालेलं आहे याचे जवळजवळ अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत आणि ते बऱ्याच तुमच्यापैकी शिक्षकांनी पाहिलेले आहेत. हा जर व्हिडिओ बघितला तर एकोणीस सॉरी एकवीस हजार लोकांनी पाहिलेले, हा सहा सहा हजारच्या वरती आणि हा सोळा हजार व्ह्यूज झालेले आहेत आणि सगळ्यांनी हे व्हिडिओ आवडले आहेत. हे तर फोटोपासून PDF कशी करावी हाही व्हिडिओ आहे, तोही या अभियानासाठी उपयुक्त आहे. पण हे सगळे व्हिडिओ थोडेसे कम्प्युटरवर काम करण्यासाठी होते आणि थोडंसं ते लेंदी काम होतं. म्हणजे ज्या शाळांना खरोखरच व्यवस्थित माहिती भरून बक्षिसांच्या रेसमध्ये जायचं आहे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ आणि हे काम अतिशय महत्त्वाचं आहे व्यवस्थित करणं. पण बऱ्याचशा शाळांना या गोष्टीमध्ये म्हणजे जाऊ शकत नाहीत ते नंबरच्या रेसमध्ये बक्षिसांच्या, पण त्यांना काम पूर्ण करायचं तर त्यांच्यासाठी मोबाईलद्वारे हे काम कसं झटकन आणि कमी त्रासात करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी काय करायला लागणार आहे बघा, आपल्याला प्ले स्टोअरवर जावं लागणार आहे. प्ले स्टोअरवर जाऊन एक ॲप आपल्याला घ्यावं लागणार आहे. आता त्या ॲपचं नाव काय इथं मी टाईप करतो बघा, ॲडॉबे ॲडॉबे स्कॅन हे ॲपचं नाव आहे. इथं बघा या ॲपचं नाव आलेलं आहे. इथं आता नाव टाकून इथं सर्चवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, सर्चवर क्लिक करा. इथं आता ॲप आलेलं दिसतंय तुम्हाला बघा, हे ॲप आहे ते, हा त्याचा लोगो आहे ए स्कॅन. आणि इथं ओप तुम्हाला इन्स्टॉल असा शब्द असेल वर आहे तसा, आणि इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन शब्द येईल. आता हे ॲप ट्रस्टेड आहे, गुगलचं आहे, त्यामुळे हे तुम्ही बिनधास्त घ्या. स्कॅम स्कॅनर वगैरे ही ॲप थोडीशी विश्वासार्ह नाही, तर ओपन करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन केल्यानंतर बघा आता इथं या ठिकाणी तुम्हाला कॅमे तुमच्या फोनमध्ये असलेले फोटो घेऊन तुम्हाला त्याची PDF करता येईल, किंवा आता हे जे दिसतंय हे डायरेक्ट कॅमेरा सुरू झालेला आहे. एखाद्या फोटोवर असा कॅमेरा धरून तुम्ही डायरेक्ट त्याचा फोटो काढून त्याची PDF करू शकता. आणि इथे या होमवर गेल्यानंतर तुमच्या तयार केलेल्या PDF सगळ्या इथं दिसतील. तर ठीक आहे, मी इथं क्लिक करतो आणि इथं फोटो घेतो आहे. समजा आता मला फोटो कुठला घ्यायचा आहे, समजा आता मला पर्यावरण संरक्षणाचा फोटो घ्यायचा आहे माझ्याकडे, तर फोटोवर मी क्लिक केलं. फोटोवर क्लिक केलं की इथं बघा हा टिकचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं वरच्या बाजूला. तर टिकचं बटनवर क्लिक केलं आहे. आता हा फोटो इथं या ॲडोबी स्कॅनमध्ये आलेला आहे. आता हा फोटो व्यवस्थित आला आहे, तरीसुद्धा समजा तो फोटो जर व्यवस्थित दिसत नसेल तर क्रॉपवर जाऊन हा फोटो तुम्ही हवा तेवढा क्रॉप करू शकता. बघा मी क्रॉपवर जातो, क्रॉपवर गेल्यानंतर हे बरोबर फोटो जो बसले, समजा हे बसलं नसेल तर तुम्ही व्यवस्थित हे करून घ्यायचं हलवून जिकडं तिकडे, आणि परत एकदा या क्रॉपवरच क्लिक करायचं. तर हा क्रॉप झाला आहे. ठीक आहे, आता या फोटोला तुम्ही नाव द्यायचं, ही कोणती PDF, इथं नाव द्यायचं आहे बघा. तर इथं याच्यावर क्लिक करा, इथं लगेच ओपन होईल, नाव द्या काय, पर्यावरण पर्यावरण जतन समजा असं देतो मी, पर्यावरण जतन ही PDF आहे माझी. इथं ना हे नाव दिलं नाही तर रिनेमवर क्लिक केलं. आता ही माझी PDF तयार झाली. तर खाली सेव्ह पी डी एफवर क्लिक करायचं, Saving as a P D F. आता ही PDF सेव्ह झाली. इथं बघा, इथंही सेव्ह झाली आणि ही इथं सेव्ह झाली आणि इथं या अगोदरच्या खालीसुद्धा काही PDF आहेत ज्या मी आधी केलेल्या आहेत. हे जे फोटो आहेत अगोदरचे, जे तुम्ही जे फोटो घेता ते फोटो तुम्ही व्हॉट्सअपवरून एक दुसऱ्यांना काढायला लावून व्हॉट्सअपवरून घ्या, म्हणजे जेणेकरून ते फोटोच कमी साईजमध्ये येतील आणि काय होईल त्याची साईजसुद्धा कमी येईल. आता इथं मी ही PDF केलेली आहे बघा, याची साईज किती आहे बघा, तर याची साईज एक एम बी इथं बघू शकता, बालमंत्रिमंडळ याच याच्यामधून केलेली आहे, तर याची साईज कमी आहे. इथं मी उपलब्ध नाही नावाची एक PDF तयार केलेली आहे, तर याची साईजसुद्धा खूप कमी आहे, ही सुद्धा मला आवश्यक आहे. याची साईज सत्तावन्न के बी आहे. ठीक आहे, ही कुठं लागणार आहे ते पण तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, ओके. आता आपल्याला डायरेक्ट ह्या PDF अपलोड कशा करायच्या त्यासाठी आपण जाऊया. त्यासाठी जायचं आहे बघा आपल्याला इथं school पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. तर school पोर्टलवर मी इथं जातो. school पोर्टलवर गेल्यानंतर आपल्याला आता school पोर्टलला लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, नेटच्या हिशोबानं आपल्याला इथं लॉग इन होईल. ठीक आहे, इथं school पोर्टलवर आल्यानंतर बघा इथं school Portal या मधल्या टाईलवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला school पोर्टलला लॉग इन करायचं. तर लॉग इन करायचं वगैरे हे सगळं तुम्हाला आधीच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. पहिल्यांदा आपला युडायस नंबर आणि आपला पासवर्ड टाका school पोर्टलचा आणि कॅप्चा एंटर करा. आता बरंचसं साईडवर या लोड आहे, त्यामुळे कॅप्चा not valid किंवा साईड not reached असे मेसेज येतात आणि साईड लॉग इन होत नाही, पण आपण हे प्रयत्न करत राहायचं आहे. लॉग इन सक्सेसचा हिरवा बोर्ड आलेला आहे, बघू शकता लॉग इन झालेला आहे. आता इथं बघा मुख्यमंत्री माझी शाळा हे कोपऱ्यातल्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ते ओप इथं ओपन झालेलं आहे. तर या बाजूला हे सगळे हे आहेत मुद्दे आहेत. आता इथं तुम्ही बघू शकता विद्यार्थी मंत्रिमंडळ, इथं आता मला या ठिकाणी त्याचा फोटो अपलोड करायचा आणि इथं त्याची माहिती लिहायची आहे. ठीक आहे, आता मी काय करतो या Choose file वर क्लिक करतो. Choose file वर क्लिक केल्यानंतर बघा फाईल्समध्ये जातो, फोनमधल्या फाईल्समध्ये गेल्यानंतर या तीन डॉट्सवरून मी जाणार आहे कुठं, इथं बघा ॲडॉब स्कॅन नावाचा फोल्डर तुम्हाला दिसतोय, त्याच्यावर क्लिक करणार आहे. आता इथून मला काय घ्यायचं आहे, बालमंत्रिमंडळ, तर इथं मी सर्च करतो साय ती PDF बाल एवढा शब्द टाकून सर्च करतो. बघा हे आलेलं आहे बालमंत्री, तर याच्यावर टच करा. टच केल्यानंतर इथं फाईल तुम्हाला आलेली इथं दिसते, आलेली आहे फाईल म्हणजे ती सिलेक्ट झालेली आहे. आता इथं माहिती भरायची, इथं आता आधी मी माहिती भरलेली आहे ती खोडतो. आता ती खोडून माहिती मी इथं कशी टाईप करणार आहे बघा, तुम्ही बोलून व्हॉट्सअपवर वगैरे टाईप करता, त्यासाठी तुमचा जो कीपॅडच्या जवळ इथं माईक असतो माव त्याच्यावर क्लिक करायचं. बघा इथं माईक आहे, बघा इथं या उजव्या बाजूला इथं ते पेन्सिलच्या चिन्हाच्या बाजूला माईक आहे, त्याच्यावर मी करतो आणि बोलतो.
आता मायक्रोफोन is already रेकॉर्डिंगला आहे, तर रेकॉर्डिंग म्यूट होईल, म्हणजे मी जे बोलणार आहे ते तुम्हाला जे ऐकू येते व्हिडिओ ते थोडंसं म्यूट होईल जोपर्यंत मी इथं बोलून टाईप करणार आहे तोपर्यंत. बंद केल्यावर परत माझं हे चालू होईल. ओके, तर ठीक आहे, इथं मी ओके करतो आणि बोलायला सुरू करतो. शाळेमध्ये परत एकदा ओके, ठीक आहे. आता कदाचित तुम्हाला ऐकू येत असेल मे बी. तर इथं बघू शकता, इथं मी फाईल चूज केली, त्यानंतर इथं माहिती मी बोलूनच टाईप केलं आणि आता काय करतो, खाली जाऊन इथं बघा सगळ्यात खाली जाऊन सेव्ह करतो. सेव्हवर क्लिक केल्यानंतर बघा इथं डेटा सेव्ह सक्सेसफुली असेल, क्लिक हेअरवर क्लिक करायचं आणि परत इथं जायचं आहे आपल्याला. बघा इथं तुम्ही बघू शकता, इथं विद्यार्थी मंडळी मंडळाची फाईल इथं अपलोड झालेलं आहे आणि जे काही मी बोलून टाईप केलं ते सुद्धा इथं आलेलं आहे. तर या पद्धतीने मोबाईलवर तुम्ही पटपट क पटपट करू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता, मी इथं थोडीशी माहिती घेतो. आता बघा इथं संरक्षण भिंतीबाबतचं इथं आलेलं आहे. तर आता समजा संरक्षण भिंत माझ्याकडे उपलब्ध नाही, तर इथे मी Choose file करतो. Choose file करून परत फाईल्सवर जातो आणि इथं मी उपलब्ध नाही अशी एक फाईल तयार केलेली आहे. तर उपलब्ध नाही ही फाईल शोधतो मी, इथं मला मिळणार आहे ती बघा उपलब्ध, हे बघा ही उपलब्ध नाही इथं फाईल आली होती, हे बघा ही बघू शकता तुम्ही. तर ही मला काय करायची, अपलोड करायची तिथं, कारण माझ्याकडं संरक्षण भिंत उपलब्ध नाही. तर याच्यावर टच करतो आणि इथं बघा ती फाईल आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता उपलब्ध नाही हा शब्द आलेला आहे. आणि इथं आता मी काय करणार, इथं बोलून टाईप करणार. आता बोलून टाईप करताना हे परत एकदा काय होणार आहे, म्यूट होणार आहे माझं रेकॉर्डिंग. बघा तर या पद्धतीनं आपल्याला हे मोबाईलवर परत एकदा खाली यायचं आहे. खाली येऊन काय करायचं बघा, हे सेव्हवर क्लिक करायचं. सेव्हवर क्लिक केल्यानंतर इथं क्लिक here करायचं आहे आणि परत आपण इथं. तर या पद्धतीनं तुम्ही पटपट काय करू शकता, सगळ्या गोष्टी यातच PDF तयार करून अपलोड करून बोलून तुम्ही माहिती टाईप करू शकता. तर या पद्धतीने हे काम तुमच्यासाठी फास्ट होणार आहे आणि तुमचं हे काम जे आहे थोडंसं त्रास ते त्याचा त्रासही कमी होणार आहे आणि तुम्ही तुमचं काम पूर्ण करून या एका कामातून तुमची सुटका होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यापैकी कोणी अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.